आज मतदानाचा आपण पाहतोय 5व्या टप्प्यातील मतदान होत आहे. मतदार यादीसाठी आपलं नाव शोधत आहेत. मात्र गेल्या 4 टप्प्यामध्ये जे मतदान झालं होतं त्यामध्ये अनेक मतदारांचं नाव जे ते यादीत सापडत नव्हतं किंवा मृत जे मतदार आहेत त्यांचं नाव जे यादीत सापडत होतं. मात्र आपल्यासोबत एक मतदार आहे जे खरं तर ठाणे घोडबंदरहून प्रवास करत दादरला बालमोहन विद्या मंदिर या मतदान केंद्रावरती मतदानासाठी आले होते. मात्र त्यांचं मतदार यादीत नाव नसल्याचं त्यांना आढळलं. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं काय घडलं, काय सांगा?
मी ठाणे घोडबंदर म्हणजे कासार वडवली इकडनं मी इथे आलो आहे. जवळजवळ 1.75 तास प्रवास केलेला आहे फक्त वोट करण्यासाठी. 2019 पर्यंत म्हणजे 18 वर्ष झाल्यापासून ते 2019चं मतदान करेपर्यंत मी बरोबर प्रत्येक वर्षी येतोय, मतदान करतोय. बालमोहन बऱ्याच वेळा आमचं असतं, पण ह्या वेळेला माझं नाव किंवा माझ्या आमच्या फॅमिलीचं, पूर्ण फॅमिलीचं नाव याच्यामध्ये नाही आहे.
हां,
आता आमची बिल्डिंग म्हणजे मोहसिन बिल्डिंग म्हणजे प्लाझाच्या समोर आहे, तिकडे ती बिल्डिंग डिमॉलिशन 17 वर्ष झालेली आहे, पण तरी आम्ही फक्त वोटिंग करण्यासाठी, वोट हा मतदानाचा हक्क बदलण्यासाठी आम्ही येतोय आणि आमचं नाव नाही आहे.
बरोबर.
ही शर्मेची गोष्ट आहे आम्हाला. आम्हाला म्हणजे महाराष्ट्र सरकारला किंवा भारत सरकारला शर्मेची गोष्ट आहे.
पण साधारणतः तुम्ही ज्यावेळेला मतदानासाठी येत होता 2019 पर्यंत मतदान करत होतात, शेजारी तुमच्या होते, त्यांच्या मृत आहेत, त्यांची नावं आहेत, तुम्ही असा दावा केला होता.
हा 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 आहेत ना, त्यांची नावं आहेत, आताही आहेत. तुम्ही जर बघितलं ना, त्या वाळूंज म्हणून जे आमच्या शेजारचे आहेत त्यांच्या दोन मुलींची नाव आहेत, त्याच्या स्वतः जे होते अनुराधा वाळूंज, त्यांचं नाव यादीमध्ये, त्या मृत पावले आहेत. मृत पावून म्हणजे एक 4-5 वर्ष किंवा जास्त वर्ष झाली आहेत, पण त्यांची नावं आहेत तिथे. आता एक माझा मित्र आहे आशिष म्हणून, आशिष दांडेकर, त्याचं आणि त्याच्या बहिणीचं नाव नाहीये, पण त्याच्या आईचं जी मृत आहे तिचं नाव यादीमध्ये आहे. तो बिचारा तो वैतागून त्याचा का फ्लाईट आहे, पण निघून गेला तो आता इकडनं.
तर मग मदतीसाठी तुम्ही काही कोणाशी संपर्क साधला?
काय करणार, कोणाशी करणार ना? म्हणजे आम्ही फक्त मतदान येतो, आता आम्हाला माहित नाही कोणाशी संपर्क करायचा ते, आणि का करायचा
तर मतदान हे महत्वाचं असताना अशा प्रकारची घटना घडतात, विविध टप्प्यात सुद्धा अशा घटना घडल्या, आताही घडतात, काय सांगा?
काय म्हणणार ना, लक्ष नाहीये. आपलं काम, दिलेलं काम चोख करणं हे माणसाचं काम असतं. आमचं काम आहे की वोटिंग करणं हे आमचं काम आहे, कर्तव्य आहे, आम्ही ते करतोय. पण ह्यांचं जे सरकारी ज्या यंत्रणा आहेत या फेल गेलेल्या आहेत, काही काम करत नाही. ते बघा ना, समोरच बघतो तुम्ही, मी जिवंत माणूस आहे, तो नाहीये यादीमध्ये, मृत व्यक्ती यादीमध्ये आहेत बस.
Thank you आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय की या ठिकाणी जे मतदार होते त्यांच्याशी आपण बातचीत केलं. हे मतदार खरं तर घोडबंदरहून मुंबई म्हणजे दादर येथे बालमोहन विद्या मंदिर येथे मतदानासाठी दाखल झाले होते. मात्र मतदार यादीत त्यांचं नाव नसल्याचं आढळलेलं आहे. खरं तर मागील 4 टप्प्यामध्ये अशा प्रकारचं मतदान झालं होतं.
मतदान झालं, मात्र त्या मतदानावेळी ज्या मतदार यादी होती त्यामध्ये अनेक मतदारांचं नाव नव्हतं, त्यामुळे कंप्लेंट सुद्धा समोर आल्या होत्या. मात्र आता या सगळ्यावरती जे मतदार आता या मतदान केंद्रावरती मतदानासाठी दाखल झालेले आहेत त्यांच्यासाठी काय व्यवस्था केली जाते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in.